परभणीत बुलेट स्वारांवर वाहतूक पोलिसांची कारवाई, 10 सायलेन्सर जप्त. बुलेटच्या सायलेन्सरमधून फटाके वाजवणाऱ्या 10 बुलेट स्वारांवर ही कारवाई करण्यात आली आहे. सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून मॉडिफाईड सायलेन्सर वापरून रस्त्यावर स्टंटबाजी करत फटाके फोडत फिरणाऱ्या 10 बुलेट स्वारांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत शहर वाहतूक पोलिसांनी 10 सायलेन्सर जप्त केले असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील करण्यात येत आहे. त्यामुळे कोणीही रस्त्यावर बुलेटसोबत आलेले कंपनीचे सायलेन्सर काढून त्याऐवजी मॉडिफाईड सायलेन्सर बुलेट चालवू नये. शहर वाहतूक पोलीस अशा बुलेट वाहनांवर कारवाई करत असून परभणी शहरातील वसमत रोड, दर्गा रोड, महात्मा फुले पुतळा या ठिकाणी सर्व प्रकारचे बुलेट चेक करून मॉडिफाय केलेल्या सायलेन्सरच्या बुलेट ताब्यात घेऊन त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. एकूण 10 वाहनावर कारवाई करण्यात आलेली असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की कोणीही मॉडिफाईड फटाक्याच्या आवाजाचे सायलेन्सर आपल्या वाहनांना लावू नये, अन्यथा कडक कारवाईला सामोरे जावे लागेल.